नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 25 ऑगस्ट 2024. बाजार समिती पुणे मोशी आवक 456 क्विंटल, कमीत कमी दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2750 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3500 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 90 क्विंटल, कमीत कमी 2000, सर्वसाधारण 2500, जास्तीत जास्त दर 3400 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 16 क्विंटल, कमीत कमी दर 3000, सर्वसाधारण 3450, जास्तीत जास्त दर 3900 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक हे 15 क्विंटल, कमीत कमी 1700, सर्वसाधारण 2450, जास्तीत जास्त दर 3200 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 16,934 क्विंटल, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 3500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.